नमस्ते सबको, आप सभी कैसे हो? तो मैं पिल्लू और ये पापा आप सभी का स्वागत करते हैं हमारे YouTube channel पर। Welcome to our YouTube channel and आप सभी को आज हम इतनी बड़ी गुड न्यूज़ बताएंगे और उसका वो पूरी गुड न्यूज़ पप्पा अपने अपने मुंह से साफ साफ आप सभी को दिल खोल के बताने वाले हैं। और इतनी बड़ी वो गुड न्यूज़ है ना, आज जो पप्पा हमको आकर बता रहे थे ना, तो गायत्री बेमतलब की, गायत्री को पता नहीं क्या समझ आया, पर गायत्री नाचने लगी और अभी भी नाच रही, देखो यहीं पे खेल रही है। और दादू भी एकदम खुश हो गया। तो आप सभी को भी ये गुड न्यूज़ सुननी होगी क्योंकि आप भी इससे बहुत खुश हो जाओगे। तो आज पापा आप सभी को बताने वाले हैं वो क्या गुड न्यूज़ है। तो अभी ना पप्पा, छोटे पापा है ना, हमारी हेल्प कर रहे हैं, वही हमारी शूट कर रहे हैं वीडियो। तो पापा और छोटे पापा और पापा है ना साथ में ही रहते हैं और साथ में काम करते हैं। तो गायत्री यहाँ पे ये देख रहे हो आप, बहुत ठंडी हवा चल रही है, पूरी बारिश हुई थी अभी, हमेशा हर एक दिन बारिश होती है। और ये देखो कितना कीचड़ कीचड़ हो गया यहाँ पर पानी से। तो आप सभी सोचे दादू का है, तो मैं बता दूँ गायत्री इधर पे है, पापा मेरे पास है, मैं भी इधर ही हूँ। और दादू है ना, ये हमारे पास हमारी एक बड़ी दीदी है, दादू से भी बड़ी, तो उनके साथ दादू ना पढ़ाई डिस्कस करके पढ़ाई कर रहा है। तो यहाँ पे आप सभी देखो बहुत कीचड़ कीचड़ हो गया है। गायत्री भी इधर ही खड़ी है।
नहीं नहीं हूँ।
हाँ, गायत्री हमारे साथ ऐसी खेलती है और गायत्री
तो कौन है तुम?
मैं गाती नहीं हूँ।
सब आज बहुत खुश है। हमारे कजिन्स, छोटे पापा, हमारी सारे छोटी मम्मी, दादी सब खुश है क्योंकि आज गुड न्यूज़ आप जिसका इंतज़ार कर रहे थे ना, जिस जिस वक्त का इंतज़ार कर रहे थे, वो अब पापा आप सभी को बताएंगे।
मैं खुद नहीं हूँ। हाँ? दादी खुश नहीं है, तो मम्मी नहीं है खुश। हाँ,
तर एवढं मी हसत होतो, तर इथंच शोना आहे, त्याला आम्ही गायत्री म्हणतोय, गायत्री नाही मी, ए शोना मी म्हणते ती.
मैं खुद नहीं हूँ।
ठीक आहे, त्यामुळं तर मी तुम्हाला थोडं आज जयूबद्दल सांगतो. मी आलो आहे हॉस्पिटलमधून.
एक बात बताऊं, पापा पहली बार हंस रहे हैं ज़्यादा।
हां, कारण पण तसंच आहे, कारण की मी डॉक्टरांना भेटून आलो आहे. तर लवकरच त्याला म्हणजे उद्यापर्यंत त्याला डिस्चार्ज भेटून जाईल. आणि कसं सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे, तो इतक्या लवकर ठीक होणार नाही, पण मोकळ्या वातावरणामध्ये गेल्यानंतर होईल थोडं थोडं रिकवर. तर त्यांच्या घरातले आता सध्या त्यांच्यापाशी आहेत. तर मी काल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आम्हीच नमतं घेतो आहे म्हणून, कारण की ती त्यांच्याच विचार करून करून त्यांनी डिप्रेशनमध्ये गेली आहे ती. तर त्याच्या भावाला, आईला आणि त्याच्या वडिलांना मी फोन केला होता, तर ती सध्या त्याच्यापाशीच आहेत, त्यामुळे ती खुश झाली आहे ज़्यादा.
भागो।
तर डॉक्टरांनी सांगितलं की आता ह्याला तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण की याचं औषध असं नाही की तुम्हाला आज गोळ्या दिले की झटपट संध्याकाळपर्यंत ठीक होईल. त्याला रिकवर होण्यासाठी 7-8 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष, ह्याचं काही टायमिंग नाही. आता ती त्या पेशंटवरती डिपेंड करतं की ती किती रिकवर करते आहे त्या सिच्युएशनमधनं. आणि सिच्युएशन कधी आहे की त्यांच्या घरातले त्यांना सपोर्ट करत नव्हते, ते प्रकरण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आता ते कसं आहे, आता सर्वजण एकत्र आलेत. मी फार नमतंच घेतलेलं आहे, कारण की जयूवरती त्याचा फारच परिणाम होतो आहे त्यामुळं. आणि आता ती सहपरिवार त्यांना जवळ आल्यानंतर ती एकदम बाहेर आली आहे. एकदम बाहेर म्हणजे डॉक्टरने सांगितलं की एकदम पण बाहेर नाही, पण त्याला हळूहळू ती सगळं रिकवर होण्यासाठी थोडा टाईम लागेल, तुम्ही त्याला मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जा. तर मी तसं ते प्रयत्न करतो आहे त्याला. उद्या डॉक्टर म्हणले तुम्ही घेऊन जाऊ शकता, तर मी संध्याकाळपर्यंत त्याला डिस्चार्ज घेऊन इकडं मोकळ्या वातावरणामध्ये त्याच्या आईवडिलांच्याकडं सोडणार आहे. तर इथं पाऊस जादा आहे. आता त्या सिच्युएशननुसार की डायरेक्ट त्यांना तिकडं सोडायचं का इकडं उमरजला आणायचं, ते डॉक्टर ते म्हटलेलेच आहेत की उद्या आपण कंडिशन बघू की किती सुधार होते, ते हिशोबानं आपण तुम्हाला डिस्चार्ज द्यायचं का नाही ते आफ्टरनून आपण डिसिजन घेऊ असं सांगितलं आहे. आणि डॉक्टर कसं शेवटी त्या पेशंटच्या नातेवाईक त्यांना आमच्याकडूनच ते अपेक्षित आहे की तुम्ही घ्यायचं का नाही ते, कारण की ते मिलिटरी हॉस्पिटल आहे, तुम्ही किती दिवस ठेवलं तर काय ते काही उपयोग नाही त्याच्यात. त्याच्यामध्ये रिकवर करण्यासाठी एकतर घरातलं जेवण वगैरे जादा कारगर आहे. डॉक्टर सरळ म्हणतात की जादा तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये ठेवलं तर त्याचा तिकडचाही परिणामी इफेक्ट होतो, म्हणजे बऱ्याच लोकांना माहीत असेल, कारण की एकाच ठिकाणी एकाच बेडवर पडून राहिलं तर तिथलं वातावरण पण तसंच आहे जसं घरातलं वातावरण आहे. तर त्यासाठी बघू, डॉक्टर म्हणले की उद्या आपण त्याच्यावर विचार करू की डिस्चार्ज द्यायचा का नाही, या तुम्हाला घ्यायचा आहे का नाही आपण. तर त्यांच्या घरातल्यांना बघून त्यांनी आता म्हणजे आता आहे ठीक आहे. आता ते त्याचे आई वडील, भाऊ बहीण आला, आता तो किती अक्षरशः पुढून काढलेलं आहे त्याच्या आईवडिलांनी, त्याच्या बहिणींनी, ठीक आहे. आता ती एक होती बहीण, ती पण वारलेली तुम्हाला माहितीच आहे. आता तिचं ऐकणारं कोणच नाही, त्यामुळे ते कुणाला दुःख सुख सांगणार. आता ते काय सर्व एकत्र आले, त्यामुळे त्याला आता ती टेन्शन नाही. आता ती टेन्शन नाही, ती एकत्र आले की त्याच्याबरोबर ते आता हसत खेळत आहे. लगेच दुसरा त्याचा चॅप्टर चाललं की माझी ज्या मावशी आहेत, बहीण भाऊ आहेत, ठीक आहे, यूट्यूब फॅमिलीज आहेत, मग ते काय म्हणजे काय विचारतात मला, ठीक आहे. मग ते चालू झाले त्याचं आता. तर मी म्हटले ठीक आहे, ते चांगले विचारतायत तुम्हाला, रात्रंदिवस कॉल करतायत आम्हाला, ठीक आहे. मी तसं त्यांना अपडेट देतो आहे तुझ्या तब्येतीबद्दल वगैरे. तर मी त्यांना सांगितलं आहे की तुझी तब्येत ठीक व्हावी म्हणून त्यांनी प्रार्थना पण केलेली आहे सर्वांनी. तर त्यांच्या आशीर्वादानं तू आता ठीकठाक आहे, तुझ्या घरातलेले पण आले तर आता सर्व ठीक झालेलं आहे. आता मग त्यांना एक खुशखबर तू व्हिडिओ बनवून टाकू शकतीस, जेव्हा डॉक्टर डिस्चार्ज देतील उद्या आपण आम्ही डिस्कस करणार आहे डॉक्टरांबद्दल. तर ती खुश झाली आहे ती, पण ती म्हणत होती की कुणाकुणाचे कॉल वगैरे येते, तर मी म्हटलं नंतर तुम्हाला सांगतो सर्वांना. तर बरेच कॉल वगैरे येत आहेत मला ते.
मेरे को बोल देना.
तर काही ज्या मुंबईच्या मावशी आहेत, मीना मावशी, सुप्रिया पाटील ताई आहेत, मायाताई आहेत, यांचा कॉल रोज असतो. रोज एवढा असतो की कोण अटेंड करायला नसतो. तर आज पिल्लूनं तो अटेंड अटेंड केला होता. तर त्यांनी मला आल्या आल्या सांगितलं की असा असा त्यांचा कॉल आला होता. मी म्हटलं की बेटा, आपने बात किया है का? तर पिल्लू त्यांच्याशी बोलली आहे. तर ते म्हणले की ते काही जयूच्या तब्येतीबद्दल काही अपडेट असले तर आम्हाला नक्की संध्याकाळी फोन करून सांगायला. तर त्या मावशी आणि ताई काय काय म्हणल्या ते पिल्लू सांगाल तुम्हाला.
हाँ, तो माया मौसी का ना कॉल आया था और वो सोच रही थी कि मैं उनको पहचानती नहीं हूँ ना, तो वो मेरे को बोल रही थी कि पहले बताओ कि मैं कौन हूँ, मेरे को पहचानो, ऐसे बोल रही थी. तो मैंने बोला, मैंने ना मैं वो उनको जानती हूँ, तो मैंने बोला आप माया मौसी हो? तो मतलब मैं पहले कंफ्यूज हो गई थी कि वो पूछ रही है. तो फिर बाद में ना मैंने बोला आप माया मौसी हो? तो उन्होंने बोला हाँ. तो उसके बाद उन्होंने बोला मम्मी कैसी है? तो मैंने आपका परसों का वीडियो देखा था, उसमें बताया था कि मम्मा धीरे धीरे रिकवर हो रही है. तो मैंने बोला हाँ मौसी, मम्मा धीरे धीरे रिकवर हो रही है और ठीक हो रही है, तो हम बहुत खुश हैं. तो उन्होंने बोला कि ना हाँ, तो और गायत्री कहाँ है? तो मैंने बोला उसको थोड़ा फीवर आया था, तो मैंने पप्पा है ना रात भर उसके लिए ना यहाँ पे थे और उसको ना देखभाल करके सुलाया और दवाई भी पिलाई थी. अभी वो थोड़ी सी ठीक है और सो रही है. तो ये बोला मैं तो फिर बाद में माया मौसी ने बोला कि तो दादू और तुम ठीक हो ना? तो मैंने बोला हाँ, हम दोनों ठीक है, आप हमारी टेंशन मत लो. तो उन्होंने बोला ठीक है, जब पप्पा आएंगे तो जब पप्पा हॉस्पिटल से ना आएंगे ना एक दिन के लिए, तो उनको बोलना कि माया मौसी का कॉल आया था. तो मैंने बोला हाँ ठीक है मौसी, मैं बोल दूँगी. एक नानी है, आप समझ नहीं पाओगे कौन सी नानी है, बहुत नानी है ना तुम, मैं बता दूँ, मीना नानी है जो ना मम्मा के लिए इतनी टेंशन लेती है ना, हमसे ज़्यादा तो वो लेती है टेंशन. और वो बीमार बेचारी नानी ना बीमार पड़ गई है मम्मा के लिए टेंशन ले लेके, और उनकी हालत बहुत ख़राब हो गई है मम्मा के बारे में सोच सोच के, मम्मा कैसी है इसीलिए. पापा बहुत बिजी थे और मेरे को गायत्री का ख्याल रखना था ना, तो दादू और मैं ना गायत्री के ख्याल के लिए बहुत बिजी थे ना, तो हम बहुत दिन से किसी का भी फ़ोन नहीं उठा पा रहे थे. तो उन्होंने ना मेरे को थोड़ा सा डांटा कि ना क्यों मेरा फ़ोन नहीं उठाया, मैं कितनी डर गई थी करके ऐसे बोला. आप सभी जो प्यारे प्यारे हमारी यूट्यूब फैमिली हो ना, आप सभी की वजह से ना, आप सभी के आशीर्वाद और प्यार से, आप सभी के ना ये जो आप प्रे करते हो उसी की वजह से मम्मा इतनी ठीक हो पाई है. और उसी की वजह से डॉक्टर ने भी बोला है कि अभी मम्मा का श्योर नहीं है, पर वो आएंगी अगर अच्छा होगा तो. और अगर आप चाहते हो ना कि मम्मा जल्दी से जल्दी घर पे आए, तो प्लीज़ प्रे करना, अपने आशीर्वाद भी देना मम्मा को, और प्लीज़ प्रे करना कि मम्मा जल्द से जल्द ना डॉक्टर उनको डिस्चार्ज दे दे और मम्मा जल्दी से जल्द घर आ जाए.
ठीक आहे बेटा.
आप जाओ बेटा.
हाँ, ठीक है. Thank you आप सभी को, बाय.
गायत्री पण फार आजारी होती रात्री, तर तिला पण मी औषध वगैरे दिलेलं आहे. तर रात्रभर मी पण बसून काढलेलं आहे. तर आता आहे ती पण तिचं पण ठीकठाक आहे. आता त्याला सांगितले मम्मा येणार, मग अशी आली होती इथं, तर मैं गायत्री नहीं हूँ, मैं सोना. सोना म्हटलं की सोना भी नहीं, मैं गायत्री हूँ, असं उलटं उलटं बोलून मला पण हसून गेली आहे ती. त्याला किती जरी केलं तरी कसं आहे, शेवटी आई आईच असती. मी तरी किती केलं तर दिवसभर खेळते, पण संध्याकाळी मम्मा काय मम्मा सारखी अशीच म्हणत असती. त्यामुळे त्याला काय ना काही बहाणा करून मी त्याला झोपवतो. जेव्हा मम्मी पण असती तेव्हा पण ती माझ्यापाशीच असते संध्याकाळची, आणि ते रात्री त्याला कोण नसलं तरी ती काय करते, मम्मा मम्मा करत इकडं तिकडं रडती थोडीफार. त्यानंतर ती येऊन शनी एक बार मम्मापाशी गेली, खाऊन पिऊन आली की ती माझ्यापाशी झोपते ती. आणि झोपणार पण असंच की ती कुस्त्याच खेळते माझ्याबरोबर, ती वर मुंडी का नाक वड कान वड असंच करत असते. पण आता ते जयू हॉस्पिटल असल्यापासून ती काही एवढी ॲक्टिव्हिटी करत नाही. लहान बाळ आहे, पण त्याला पण कळतं आणि त्याच्या भावना पण आपल्याला कळतात. आणि लहान बाळ असलं तरी काय आहे की त्याला आपल्या भावना कळतात. ठीक आहे, उद्या बघू, जर डॉक्टरने डिसिजन फायनल सांगितलं आफ्टरनूनपासून तर डिस्चार्ज घेऊन आपण आपल्या त्याला गावी त्याला पाठवून द्यायचे का नाही ते आपण डिसिजन घेणार आहोत इथं. तर कसं आहे की जे लोकांनी प्रे केलेलं आहे ना, ते प्रे म्हणजे कसं असतं सगळ्या लोकांनी. आता तुम्ही म्हणाल की प्रे म्हणजे काय असतं नुसतं, जरी हे 30-40 हजार माणसांनी, शायद मी ते आकडा बघितला तर इतक्या लोकांनी त्याला प्रे केलेलं आहे. तर 40 जे 35, 30, 35, 40 हजार म्हणजे वाईज नसतात. जर तुम्ही पाहिलं असेल तर एक जे प्रे असतं ते काय एक एनर्जी असते. आपण त्याला म्हणतो ना की एक देव म्हणजे काय असतो, देव म्हणजे एक अशी शक्ती असते की ती आपण बघू शकत नाही. मग ती शक्ती कुठून येते, तर अशा तुमच्या सर्व लोकांनी जे प्रे केलेलं आहे, जयू चांगले होणार, जयू चांगले होणार, जयू चांगले होणार. जेव्हा 30-40 हजार माणसाने जेव्हा प्रे करतं ना, तर अशी एक एनर्जी क्रिएट होते, त्याला आपण काय म्हणतो, देव. याच एनर्जीला आपण देव म्हणतो. तुझं चांगलं होणार, तुझं जयूचं चांगलं होणार, जयूचं चांगलं होणार, जयू बरी होणार, जयू बरी होणार, असं जी बरी होणार बरी होणार ते तुमच्या तोंडातून जे शब्द बाहेर पडतात, किती वेळ किती टायमिंग, मग ती काय होते की एक एकट्टा होऊन ती एक अशी एनर्जी पॉवर बनती की जीव एखाद्या माणसाला तुम्ही म्हटला ना, एखादा माणूस आजारी पडला तर त्याला तू म्हणाले तू चांगला होणार, तू चांगला होणार, अशा 30,000 माणसांनी 30 वेळा म्हणलं आणि ते 30,000 वेळा दिवसातून किती वेळा म्हणत असेल, तर जी पॉवर ती क्रिएट झाली ती पॉवर पुरी क्रिएट होऊन ती भगवानाच्या रूपानं आपण त्याला काय म्हणतो, भगवानाचं रूप देतो त्या एनर्जीला. ठीक आहे, ते एनर्जीला तर सायंटिफिक काही नाव नाही. कायनेटिक एनर्जी, तुम्ही डायनॅमिक एनर्जी, असल्या एनर्जी तुम्ही बघितल्या असतात, मेकॅनिकल एनर्जी. तर ह्या एनर्जीला काही नाव नाही. ह्या एनर्जीला आपण काय म्हणतो? देव. तर ही जी एनर्जी आहे ती देवीपर्यंत पोचलेली आहे आणि त्या एनर्जीमुळं त्या इतक्या उत्साहानं ती रिकव्हरी झालेली आहे. आणि तुमच्या ह्याच्यानं आशीर्वादानंच जी एनर्जी क्रिएट झालेली आहे ती आता लवकरात लवकर डिस्चार्ज होऊन तुमच्यापर्यंत ती बोलण्याच्या स्थितीत तयार होईल. कसं आहे, आता डिस्चार्ज होईल की नाही ते आता उद्या डिसिजन झाल्यानंतर तो उद्या दुपारनंतर तुम्हाला मी एक छोटासा व्हिडिओ, मी नाही तर मग ते डिस्चार्ज जसे झाले की ती स्वतःच बनवल, कारण की ती पण बऱ्याच दिवसापासून गप बसली आहे, कारण की मी त्याला मोबाईलच दिला नाही. तर आता ती सांगेल. आणि तुमची जी प्रार्थना आहे, म्हणजे म्हणतात ना देव, देव काही स्वतःहून येणार नाही, ते तुमच्या रूपानं झालेलं आहे. आणि जी एनर्जी आहे, एनर्जी साधीसुधी एनर्जी नाही, सगळ्यांनी मनापासून केलेली एनर्जी आहे. ठीक आहे, काही माणसांनी, मी काल म्हणलेलं तुम्हाला की मी थोडेफार तुमचे कमेंट्स वाचलेले आहेत आणि ते कमेंट्स इतके चांगले कमेंट्स आहेत आणि ते कमेंट्स म्हणजेच तुमची इच्छा. आणि ते कसं आहे की तुमची जी मनापासून जे तळमळीची जी इच्छा आहे की ही चांगली व्हावं, चांगली व्हावं. ठीक आहे, तुम्ही देवापाशी जेव्हा अगरबत्ती या धूप या दिवा लावत असताना पण तुम्ही ते म्हणलं असेल, बाबा त्या माझ्या जयूला तुम्ही चांगलं करा, नीट करा, हे देवा, असे जे प्रार्थना केलेल्या आहेत, तर ठीक आहे, त्याची जी एनर्जी क्रिएट झालेली आहे ती साधीसुधी एनर्जी नाही. ठीक आहे, जेव्हा ती ICUमध्ये होती 3 दिवस, त्याच्यापासून रिकवर होत होत. आता सर्व माणसं म्हणणार, असा कसला ह्याला बिमारी आहे, ती फटाफट इतक्या लवकर झाली, मग बाकीची का झाली नाही? ठीक आहे, सायकोलॉजिकल प्रॉब्लेम काय असते की त्याच्यावरती पण डिपेंड असतं आणि राहिलेल्या वातावरणामध्ये पण असतं. आणि वातावरण कसं असतं? आपल्या आजूबाजूचं वातावरण. ठीक आहे, आणि वातावरण कोण आहे? तुम्ही सर्वजण आहे, जे तुम्ही त्याला एनर्जी दिली आहे की कसं आहे एखाद्याला तोंड द्यायचं, प्रतिकार करायची क्षमता ती तुमच्यात आहे. ठीक आहे, तुमच्या आशीर्वादानं सर्व काही चांगलं झालेलं आहे. तुमची एनर्जी, तुमची जी प्रार्थना आहे, तुमची जी दयामाया आहे, तळमळीची आहे, ती त्याच्यापर्यंत पोचलेली आहे आणि ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचेल. तर एवढंच बोलून मी आपलं काय आहे की पुढचं जे अपडेट आहे ते उद्या टाकेन. Take care, bye.